ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा अत्यंत आनंदाची गोष्ट या नधमाचा चौकात सौरंग जरी केला असत तरी आम्ही लोकांचं ज्याने केलं असत त्याच अभिनंदन केलं असत त्याने ज्या प्रकारे चिमोडीवर अत्याचार केला होता त्याला याच्यापेक्षा कठोर शिक्षा झाली असती तरी ते कोणालाही समाधान देणार क्षण असत मी विशेषतः ठाणे पोलिसांचं अभिनंदन करेन की त्याने त्याला जशास तसं उत्तर देऊन त्याला त्याने केलेल्या पापाची शिक्षा दिली आणि विरोधकांनाही विनंती करेल की प्रत्येक गोष्टीवर राजकारण करू नका तुम्ही सगळ्याच गोष्टींवर राजकारण करायचं नसतो तुम्हीच आधी बोलत होते की यांना फासावर लटकवा याला ताब्यात द्या आम्ही बघून घेऊ मग आता कशाला त्याच्यावर राजकारण करतो तर माझी सगळ्यांना विनंती की याच्यावर राजकारण न करता एक कुठेतरी न्यायदानाची एक वेगळी पद्धत या अशा नराधांसाठी जी चालू झाली या पुढेही चालू राहावी यासाठी प्रयत्न करा जेणेकरून अशा गोष्टींना अटकाव बसेल त्यामुळे पोलिसांचे अभिनंदन आणि तमाम जनतेचे अभिनंदन जी ह्या माझ्यासारखी जी लोक जी हळली होती याच्याने त्या सर्वांचं अभिनंदन ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा